Nagarparv news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहिल्यानगर शहराला इतिहासाचा वारसा असून अहिल्यानगर शहर व परिसरातील गावातील अनेक तरुणांनी स्वातंत्र्योत्तर काळामध्ये नोकरीमध्ये प्राधान्य दिलं. ते फक्त इंडियन आर्मीला अनेक तरुणांनी स्वातंत्र्य काळानंतर इंडियन आर्मीमध्ये नोकरी करून देशाची सेवा केली. त्यापैकी एक असलेले आठ सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली श्रीलंका ऑपरेशन पावनमध्ये शहीद झालेले बाळकृष्ण भाले यांच्या पूर्ण आकृती पुतळ्याचे सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने अनावरण अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत पार पडलं. अहिल्यानगर महापालिकेच्या वतीने केडगाव उपनगर या ठिकाणी शहीद बाळकृष्ण भाले यांचा पुतळा बसवण्यात आला आहे. राजीव गांधी यांनी पाठवलेल्या शांती सेनेमध्ये शहीद झालेले आहेत. यावेळी वीरपत्नी अलका भाले, मुलगा प्रशांत भाले, खासदार निलेश लंके, शिवसेना संपर्क प्रमुख दिलीप सातपुते, माजी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, काँग्रेस शहर जिल्हा अध्यक्ष किरण काळे, संजय आव्हाड, प्रशांत पाटील, विशाल वालकर, शहर प्रमुख संभाजी कदम, सुनील भोसले, अवधूत फुलसुंदर, परिसरातील नागरिक व अमितनगर परिसरातील सदस्य उपस्थित होते.
सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा आणि प्रजा प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी आपला एक युवक सहकारी प्रशांत उर्फ पप्पू भाले, वीरपत्नी अलका बाळकृष्ण भाले यांनी या ठिकाणी शहीद जवान बाळकृष्ण गुलाब भाले चौक येथे वीर जवान पुतळ्याचे अनावरण सोहळा आणि अनावरण सोहळ्याच्या निमित्ताने व्यासपीठावरील सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या खऱ्या अर्थाने देशसेवा करत असताना किती वेदना सहन कराव्या लागतात काय, या सगळ्या गोष्टी आपण बऱ्याच वेळा आपल्या सैनिक सुट्टीवाल्यानंतर ज्यावेळेस चर्चा करत असतो त्यावेळेस बऱ्याच गोष्टी आपल्याला वेदना कळतात. आत्ता दिलीप शेटने सुद्धा सांगितलं की एकदम मायनस डिग्रीमध्ये आमचा सैनिक काम करतो. किरण शेटने सुद्धा, आता किरण रावांनी सुद्धा या सर्व गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थाने ज्यावेळेस त्यावेळेचे पंतप्रधान स्वर्गीय राजीव गांधी यांनी श्रीलंकेमध्ये शांती सेने सेना जी पाठवली होती त्यामध्ये आपल्या भाले हे आपल्या जवानांचा त्या ठिकाणी आपला शहीद झालेले होते. त्यामुळे आज इतक्या वर्षांनी आपल्या पप्पूने हा पुतळा अनावरण या ठिकाणी केले. खऱ्या अर्थाने या पुतळ्यामुळे नक्की या भागातील प्रत्येक युवकाला एक वेगळी स्फूर्ती निर्माण होईल हे या ठिकाणी सांगतो. आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा पुतळ्याचा आज आपण अनावरण सोहळ्यासाठी उपस्थित सर्वांना धन्यवाद देतो. आणि खऱ्या अर्थाने आमच्या भाले परिवाराने ही स्फूर्ती, ही प्रेरणा जतन ठेवण्याचं काम केलं, त्याबद्दल मी आमच्या भाले परिवाराला सुद्धा धन्यवाद देतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे. आपल्या सगळ्यांना त्या दिनाच्या शुभेच्छा देखील देतो. आता या सगळ्या या कार्यक्रमामध्ये नगरसेवक सचिन शिंदे देखील उपस्थित आहेत आणि नागरिक देखील मोठ्या संख्येने या परिसरातले उपस्थित आहेत. आज या निमित्तानं हा कार्यक्रम इथं होत असताना एका शहीद वीर जवानाचा पुतळा अनावरणाचा देखील कार्यक्रम सव्वीस जानेवारीचा औचित्य साधून पार पडतोय. हा एक खरं तर चांगला योग या निमित्तानं म्हटलं पाहिजे. या पुतळ्याच्या माध्यमातून मला विश्वास आहे की आपल्या सगळ्यांना एक चांगली प्रेरणा मिळण्याचं काम निश्चितपणाने या माध्यमातून होईल. बऱ्याचदा असं होतं की पुतळ्याचा कार्यक्रम होतो, नंतर हळूहळू दुर्लक्ष व्हायला लागतं, परंतु या परिसरामध्ये हा जो पुतळा उभा राहतो आजचा, मला विश्वास आहे की सगळे मिळून त्याचा आपण पावित्र्य राखू, त्याची निगा राखू आणि सतत ही जी काही या ठिकाणी हे आपल्या सगळ्यांना प्रेरित करत राहील.
पुतळा या ठिकाणी आज उभारण्याचं काम सर्वांच्या प्रयत्नातून झालेलं आहे. आपण पाहतो की आपण इथं भारतामध्ये, आपण आपल्या राज्यामध्ये, गावामध्ये शांततेने राहू शकतो, झोपू शकतो, कारण आपली काळजी घेणारे जवान देशाच्या सीमेवर प्राणाची बाजी देऊन लढत असतात आणि प्राणाची बाजी देऊन आपल्या कधी वेळ प्रसंगी आपल्या प्राणाची आहुती देतात. खरं पाहिलं तर मी जम्मू काश्मीरला गेलो होतो, त्यावेळेस पाहिलं की अशा बिकट परिस्थितीत आपल्या देशाचे जवान राहतात. मायनस पंधरा डिग्री, मायनस वीस डिग्री टेम्परेचरमध्ये आठ आठ पंधरा पंधरा दिवस एक एक महिन्याचं जेवण त्यांनी ते फ्रोझन करून नेलेलं असतं आणि ते जेवण त्यांना कुठलाही संपर्क वॉकी टॉकीशिवाय नसतो, त्या ठिकाणी रेंजसुद्धा नाही आहे आणि अशा ठिकाणी महिना महिना दोन दोन महिने बर्फात त्या ठिकाणी लोक आपले जवान त्या ठिकाणी राहत असतात. खरं पाहिलं तर आपण भारत हा अनेक दुसऱ्या छोट्या मोठ्या देशांवर उपकार करणारा देश आहे आणि जिथं जिथं कायदा सुव्यवस्था किंवा त्या ठिकाणची राजकीय परिस्थिती, राजकीय ज्यावेळेस उठाव त्या ठिकाणी होतो, अशा वेळी आपल्या देशाचे जवान त्या ठिकाणी जातात आणि शांतता प्रस्थापित करण्याचं काम करतात.